ट्रेडर्स आणि इन्व्हेस्टर्स, मार्केटमध्ये हरतोय आपण पैशांमुळे नाही, तर आपल्या विचारांच्या मर्यादांमुळे. कधी लक्ष दिलं आहे का, आपण ट्रेडिंगमध्ये हरतो तेव्हा आपल्याला वाटतं मार्केट चुकीचं गेलं, टायमिंग चुकलं किंवा नशीब साथ दिलं नाही. पण खरं कारण काही वेगळंच असतं. कारण आपलं माइंडसेट अजून मार्केटसारखं फ्लेक्झिबल आणि डिसिप्लिन झालेलं नसतं. मार्केटचा एकच नियम आहे, ते कोणासाठी थांबत नाही, ना ते सुरुवात करतं ना शेवट. ते फक्त फ्लोमध्ये असतं आणि त्या फ्लोमध्ये टिकून राहण्यासाठी आपल्याला कंट्रोल आणि क्लॅरिटी लागते. पण बहुतांश लोकांकडे असतं ते उलट, फिअर, ग्रीड, होप आणि ओव्हर कॉन्फिडन्स. कधी हारायची भीती, कधी जास्त जिंकायची लालसा आणि कधी हा ट्रेड नक्की चालेल अशी अंधश्रद्धा. नमस्कार ट्रेडर्स आणि इन्व्हेस्टर्स, मी आहे आदिती. स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल SecondSmile book समरीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ट्रेडिंगच्या वातावरणात प्रभावीपणे काम करण्यासाठी आपल्याला आपल्या वागणुकीला मार्गदर्शन करणारे रूल्स आणि बाउंड्रीज या विषयाबद्दल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुमची प्रत्येक कमेंट आमच्यासाठी खूपच व्हॅल्युएबल असते. ट्रेडर्स, हे एक स सोपे सत्य आहे की ट्रेडिंगमध्ये आपण स्वतःला प्रचंड डॅमेज करू शकतो आणि हे नुकसान आपल्या कल्पनेपेक्षा कितीतरी जास्त असू शकते. काही ट्रेड्समध्ये risk of loss is unlimited असतो. स्वतःला या संभाव्य नुकसानापासून वाचवण्यासाठी आपल्याला इंटरनल स्ट्रक्चर तयार करणे आवश्यक आहे, म्हणजेच एक स्पेशलाइज्ड मेंटल डिसिप्लिन आणि पर्स्पेक्टिव्ह जे आपल्याला मार्गदर्शन करेल की आपण नेहमी आपल्या बेस्ट इंटरेस्टमध्ये वागावे. ही संरचना आपल्या आत असली पाहिजे, कारण समाजाप्रमाणे मार्केट ती पुरवत नाही. मार्केट्स फक्त बिहेवियर पॅटर्न्स पुरवतात, ज्यातून आपल्याला बाय किंवा सेल करण्याची अपॉर्च्युनिटी दिसते, पण तेवढ्यावरच रचना संपते. बाकीच्या जीवनातील इतर सर्व गोष्टींसारखे इथे फॉर्मलाइज्ड रूल्स, बिगिनिंग्स, मिडल्स आणि एंडिंग्स नसतात. Trading In The Zone या पुस्तकामध्ये मार्क डॉगलस आपल्याला असे सांगतात की हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि सायकोलॉजिकली प्रोफाऊंड डिस्टिंक्शन आहे. मार्केट म्हणजे एका सतत वाहणाऱ्या स्ट्रीमसारखी आहे. ती ना सुरू होते, ना थांबते, ना वाट बघते. जरी मार्केट्स क्लोज्ड असल्या तरी प्राइसेस हालचालीत असतात. कोणताही नियम नाही की आजचा ओपनिंग प्राईस कालच्या क्लोजिंग प्राईससारखाच असावा. समाजात आपण ज्या गोष्टी शिकलो आहोत त्या आपल्याला अशा बाउंड्रीज लेस एन्व्हायरमेंटमध्ये कार्यक्षम बनवत नाहीत. जुगाराचे खेळ देखील ट्रेडिंगपेक्षा वेगळे आणि कमी धोकादायक असतात. उदाहरणार्थ, आपण ब्लॅकजॅक खेळायचे ठरवले तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला किती वेजर किंवा रिस्क घ्यायची हे ठरवावे लागते, कारण हा खेळाचा नियम आहे. जर आपण हे ठरवले नाही तर आपण खेळू शकत नाही. पण ट्रेडिंगमध्ये कोणताही दुसरा आपल्याला जबरदस्ती करणार नाही की आपण आधीच आपला रिस्क ठरवा. तो निर्णय फक्त आपला आपल्याच हातात असतो.
ट्रेडिंग एन्व्हायरमेंटमध्ये एक लिमिटलेस एन्व्हायरमेंट, जिथे काहीही कधीही घडू शकते. फक्त कन्सिस्टंट विनर्स हेच आपला रिस्क डिफाईन करतात ट्रेड करण्यापूर्वी. बाकीचे ट्रेडर्स मात्र तो निर्णय टाळतात, कारण तो निर्णय घेतल्याने त्यांना मान्य करावे लागेल की प्रत्येक ट्रेडला प्रोबॅबल आउटकम आहे, म्हणजेच तो लॉसिंग ट्रेड देखील ठरू शकतो. कन्सिस्टंट लुझर्स हे ही वस्तुस्थिती स्वीकारू इच्छित नाहीत की कोणताही ट्रेड हरू शकतो. म्हणूनच एक्सटर्नल स्ट्रक्चर नसल्याने ते अनेक रेशनलायझेशन, जस्टिफिकेशन आणि लॉजिक वापरतात, ज्यामुळे त्यांना वाटते की हा ट्रेड आपण कांट लूज. त्यामुळे रिस्क डिफाईन करणे को त्यांच्यासाठी अप्रासंगिक ठरते. प्रत्येक गॅम्बलिंग गेमला एक ठराविक बिगिनिंग, मिडल आणि एंडिंग असते, पण ट्रेडिंगमध्ये कोणीही सुरू होत नाही जोपर्यंत आपण ठरवत नाही आणि तेवढेच चालते जोपर्यंत आपण थांबायचे ठरवत नाही. इथे अनेक सायकोलॉजिकल फॅक्टर्स काम करतात: भीती, ओव्हर कॉन्फिडन्स, डिस्ट्रॅक्शन, इम्पल्सिव्हनेस, ज्यामुळे आपण अनपेक्षित आणि इरेटिक वागतो. जुगाराचे खेळ फॉर्मल एंडिंग असल्याने आपण ॲक्टिव्ह लुझर होतो, कारण आपण पराभव स्वेच्छेने स्वीकारतो. पण ट्रेडिंगमध्ये कोणताही फॉर्मल एंडिंग नाही. मार्केट आपल्याला स्वतःहून ट्रेडमधून बाहेर काढत नाही. जर योग्य मेंटल स्ट्रक्चर नसेल तर आपण पॅसिव्ह लुझर होऊ शकतो. काहीही न करता आपले नुकसान चालूच राहते. आपण पाहिले नाही तरीही मार्केट आपल्याकडून सर्व काही घेऊ शकतो आणि त्यापेक्षाही जास्त. ट्रेडिंग हे एकाच वेळी गिफ्ट आणि कर्स आहे. गिफ्ट म्हणजे पहिल्यांदाच आपण आपल्या प्रत्येक कृतीवर पूर्ण कंट्रोल मिळवतो. कर्स म्हणजे बाहेरून आपल्याला मार्गदर्शन करणारे कोणतेही रूल्स किंवा बाउंड्रीज नसतात. या अनलिमिटेड एन्व्हायरमेंटमध्ये यशस्वी व्हायचे असेल तर आपल्यात सेल्फ कंट्रोल, रिस्ट्रेन, डिसिप्लिन असणे आवश्यक आहे. ही स्ट्रक्चर बाहेरून मिळत नाही, ती आपल्या माइंडमध्येच निर्माण करावी लागतात आणि हेच खरे आव्हान आहे. तर ट्रेडर्स आणि इन्व्हेस्टर्स, आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करा. Thanks for watching. Stay fit, stay healthy and stay wealthy.